जनावर बी फेल होऊन जातं नजरेत, तर लोक ताकद बनत नाही त्याची.
हां हां
बैल पळल्यानंतर मागण्या येतात, पण परंतु आपल्याला अजून द्यायचा नव्हता, त्या हिशोबाने आपण त्याचा विचारच केलेला नाही.
हां
मी पाचवीपासून अशा नांदात आहे.
म्हणजे तुम्ही पाचवीपासून या नादात आहे आणि आणि आत्तापर्यंत तुमच्या हातातून किती?
हा, पहिल्यापासूनच.
एकदा गाडी पळाल्यानंतर दो आम्ही चार वेळेसही आणू शकतो, तसं काही विषय नाही आहे.
हां.
कारण बैल आम्ही एकच आणत नाही. जे समजा जो इथं कसं असतंय जी
नमस्कार मित्रांनो, nad maharashtracha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्यासोबत आहे ज्या जोडीनं अखंड महाराष्ट्राला वेड लावलं आहे अशी जोडी सम्राट आणि राजा जोडी. तर आज आपण आलो आहे जयंत केसरी कासेगाव या मैदानात, ज्या मैदानाला काल अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने हिंद केसरीचा किताब बहाल केला आहे. तर सम्राट आणि राजा यांचे सहकार्य आहेत आपल्यासोबत, तर त्यांच्याकडे जाणून घेऊया या जोडीबद्दल माहिती सगळी. तर दादा, प्रथम आपलं नाव सांगा.
मी नवनाथ राठोड, छत्रपती संभाजीनगर.
हां, चल आपण जे आपल्याकडं राजा आणि सम्राट ही जोड आहे, या दोघांच्या बद्दल जरा मा अख्ख्या महाराष्ट्राला या जोडीची माहिती आहे, पण तुम्ही सांगा ही जोडी कशी पळते काय?
हो हो. जोडी ही एक नंबर पळते आणि त्यात राजा हा आदत असल्यामुळं अखंड महाराष्ट्रामध्ये त्यामुळंच नाव झालेलं आहे की जेणेकरून आदत बैल हा ओपनच्या मैदानात पळतो.
हो, पंजाब बरोबर आहे. आणि त्याबरोबर जे वडगावला पाच लाखाचं मैदान झालेलं, ती एक नंबरची मानकरी जोड आहे, तिथून ही उजेडात आली की जोडीचं सगळीकडे नाव झालं.
हम्म.
त्यानंतर आपल्या राजाला आदत असताना खूप विक्रमी मागणी आली, त्याबद्दल काय सांगाल?
हो. मागण्या तर येतात, बैल पळल्यानंतर मागण्या येतात, पण परंतु आपल्याला अजून द्यायचा नव्हता, त्या हिशोबाने आपण त्याचा विचारच केलेला नाही.
हां, तरी कितीपर्यंत मोठ सगळ्यात मोठी मागणी किती आली राजे?
मागणी चालू असते, मागणीचं काही सांगू शकत नाही, परंतु मागण्या ह्या आदत असल्यामुळं त्याच्या भरपूर मागण्या झाल्या.
हां, होय. तसंच आता इकडं आपला सम्राट आहे.
सम्राट
सम्राट आता चौसा आहे ना, सायदाते झाला आहे सम्राट.
सही.
आणि ही जोडी कंटिन्यू पळताना दिसते. वेगवेगळ्या पायऱ्यात कधी पळवलेली आहे गाडी?
गाडी पळते वेगवेगळ्या पैऱ्यामध्ये आणि ओपनच्या मैदानात पळवतो समज, जेणेकरून असं सम्राटला जर पैरा चांगला लागला तर, नाहीतर घरचीच गाडी पळते.
हां
एक तर चिमण्या आणि सम्राट पळतील, नाहीतर मग चिमण्या आणि राजा आणि सम्राट पळतील.
हां, म्हणजे तो जो चिमण्या आहे त्याची विक्री बी झाली ना आत्ता?
हो. नाही,
नाही झालेली. मध्ये एक व्हिडिओ आलेला की तुम्ही तुमच्या दावणीची एक विक्रमी.
व्हिडिओ असे भरपूर आलेत जेणेकरून राजाची पण विक्री झाली आहे, सम्राटची पण झाली आहे.
हां,
व्हिडिओमध्ये काय होतं, लाईव्हमध्ये आम्ही ते स्वतः मालक समोर उभा आहेत ना.
पण तर ही महाराष्ट्राला एकदा किंवा आमचे फॅन फॉलोविंग आहेत या सर्जाचे आणि सम्राटचे राजाचे, त्यांना एक याचे मालक कोण आहेत ते एकदा सांगा.
मालक म्हणजे जेवढे सहकारी आहेत इथपर्यंत आलेले ते सगळे मालक.
सगळ्या मालक आहे, सगळ्यांचा बैल आहे.
हो हो
या जोडीविषयी सांगा की जोडी म्हणजे उत्तम तर पळते, स्पीड या गाडीला भरपूर आहे, पण जो खालनं स्पीड कोणाचा, निकालाला कोण पळते, खाली तळाला कोण पळते, हे कळू दे जरा.
हो हो. निकालाला असं काहीच नाही त्यांच्यामध्ये, जेणेकरून एक दुसऱ्यांना समतोल पळून घेतात.
समतोल म्हणजे
सारखा सारखा जो तळातून जे निघतात ते निकालापर्यंत दोन्ही सारखेच पळतात.
हां निक म्हणजे दोघांचं स्पीड जसं तळात आहे तसंच निकालाला पण से सेमच आहे.
हो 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 शेवटपर्यंत तसंच पळतात.
आता राजा आपला उजवीनं पोहतो आहे ना सा ही आणि ही जी जोडी आहे ही आता इकडे म्हणजे सातारा भागात किंवा पश्चिम महाराष्ट्र भागात किती वेळा पळालेले आहे?
सम्राट उजवीने पळते, राजा डावीने पळते. अं, इकडे क- पाच सात मैदानं झाले त्यांचे,
हां, त्यातले किती गोल आलायत सगळ्यात?
सगळेच गुलाल आहेत.
म्हणजे जाईल त्या मैदानात सगळीकडे राहिलेले.
हां म- हां आमच्या चुकीमुळे एकाच ग- मैदानामध्ये फक्त गाडी फॉल झाल्यामुळं अं, रेठरे धरणला तिथं थोडीशी आमची चुकी झाली होती.
हां हां
त्या हिशोबाने गाडी थोडी फॉल असल्यामुळं अं, सेमीला गाडी फॉल झाली.
सेमीला गाडी फॉल झाली.
सेमीला, नाहीतर त्या पण मैदानात तुम्हाला गुलाल होता.
हो, गाडी फॉल होऊन सनी एक नंबरला गाडी होती.
अच्छा, म्हणजे जर गाडी फॉल झाली नाही तर ते त्या मैदानात तुम्हाला गुलाल होता.
हो हो, शंभर टक्के माहिती गुलाल असते.
आता जर इकडे तुम्ही घाटावर येता, घाटावरची मैदान तुमच्या इकडे शंकरपटचा असतो.
हां, शंकरपटा आणि हे पण लागले आता तीन फेऱ्याचं पण मैदान लागतात आता भरपूर झाले.
हां, तर मग शंकरपट आणि इकडे जे मैदान आहे यात प- तुम्हाला काय कुठले मैदान असे चांगले?
शंकरपट हा आमचा थोडक्यात पळायचा असतो, जेणेकरून तीनशे अडीचशे तीनशे सव्वा तीनशे हा इकडे तीन फेऱ्या म्हणजे हजार फूट पळावं लागते तीन फेऱ्याला.
हां हां
आणि विशेषतः म्हणजे इकडचं पळणं आणि तिकडचं भरपूर मोठा डिफरंट आहे त्यामध्ये.
हां
इकडं थोडी आवड वाटली आम्हाला, जेणेकरून बैल इकडे पळवायची, त्यामुळे इकडं आम्ही आवर्जून मैदान चांगलं लागलं की इकडे येतो.
म्हणजे जर मैदानं चांगली व्हायला लागलीत की आणि तुम्ही एक मैदान केलं त्यानंतर तुम्हाला इकडच्या तीन फेरायची पण आवड लागलेली आहे, त्यामुळे आता जरा ते सम्र राजा असू दे किंवा सम्राट असू दे, घाटावर जास्त आपल्याला पळताना दिसतात.
हा
आणि जे शंकरपट असतो त्याचा जर प्रथम क्रमांक करायचा असेल तिथे तर तिथे किती वेळा आपल्याला पळावं लागतं?
हा. प्रथम क्रमांक करायचं तर आपल्या मनावरती, आता तिथं काय सेकंदावर असतंय कोणतंही.
हां
आमच्याकडं असं काही नाही की जेणेकरून एकदा गाडी पळाल्यानंतर दो आम्ही चार वेळेसही आणू शकतो, तसं काही विषय नाही आहे.
हां
कारण बैल आम्ही एकच आणत नाही. जे समजा जूट इथं कसं असतंय, जी जूट पळाली एकदा फॉल झाली मी संपला विषय.
होय,
आमच्याकडे तसं नाही. हा फॉल झाला की आम्ही दुसरा एखादा धरून आणि त्याच्यावरही नंबर करू शकतो.
त्याच्यावर नंबर करून.
हम्म.
आता जे अ, तुमच्याकडे असू दे किंवा घाटावर असू देत, जे एक नवीन तरुण भरपूर या क्षेत्रात यायला लागला आहे, त्यांना पण तुमच्यासारखे घरचा साज पळवायचा आहे किंवा राजा सम्राटसारखा त्यांना पण असं वाटतं की आपल्या घरी बैल असावा.
हम्म. हो हो हा.
तर ही जी तुम्ही आता तुमच्या घरची वस्त्र तुम्ही तयार केलीत, यांची तयारी कशी केली, काय सांगाल आपलं प
ह्यांची तयारी करा, घरची गाडी सगळ्यांची पळत नसते, कारण भरपूर गाडा मालक आहेत.
हां
ह्यांच्या भरपूर लोकांनी प्रयत्न केलेला असेल, आपण नाही सांगत जेणेकरून आमचीच गाडी पळते, पण त्याला कष्ट करूनच अं, म्हणजे खूप मेहनत घ्यावं लागते.
हं, हां
असं नाही की आमच्या भरपूर गाड्या म्हणजे अं, हे स- सगळ्यांकडं म्हणजे एकही असा व्यक्ती नाही इथं ज्याच्याकडे बैल बैल नाही आहे, सगळ्यांकडे बैल आहे इथं.
हां
मग त्यातले आम्ही अं, त्याचं बघतो कंडिशन, कोणता बैल कोणत्या याच्यामध्ये पळणार, तर कोणत्या पायऱ्यामध्ये पळणार, त्या हिशोबाने आम्ही ते अं, ठरवतो.
हं. त्यांची शिकवण तुमच्या इकडे कशी घेतात?
शिकवण आम्ही अं, एक तर अं, लहान असताना एकदा म्हणजे शेतीच्या बैलात भाद्या बैल, आपण जो बाधा बैल म्हणतो त्या हिशोबाने, अं, त्यानंतर घोड्या बैलामध्ये अशा पद्धतीने त्यांना तयार केलं.
हां हां म्हणजे सुरुवातीला तुम्ही म्हटला की शेतीच्या बैलाबर तुम्ही आणता, तर ते कारण काय, शेतीच्या बैलाबर काय आणायचा?
हा, ते कारण म्हणजे ते पट्टी सरळ ग- नेणे.
हां हां
आपण जी फाटी असते ह्या फाटीत इकडे तिकडे पळत नाही, त्यामुळे त्यांना अं, पहिली सवय जी असते ती सरळ पळायला लावले म्हणजे विशेषतः ते बाहेर पळत नाही.
हम्म. हां, म्हणजे एक बघा मित्रांनो, याने सांगितलंय की जो शिस्तीचा बैल असतो, शिस्त लावण्यासाठी ती जी शेतीची कामाची बैल असतात त्यांना एक दिशा मिळावी की बरोबर फाटीतनंच पळायला पाहिजे, म्हणून ती सुरुवातीला बाध्या बैलाची शेतीच्या बैलांवर हाकलतात आणि तिथून पुढे नंतर
हा, घोड्यामध्ये आणि जसं जसं बैल पळल त्या त्या प्रकारे स्पीडसाठी चांगल्या बैलामध्ये.
हां म्हणजे जसं बैलाची आपली गती वाढेल तशी तशी तुम्ही मोठे पैरे करत जाता.
हो, मोठ्या मोठ्या प्रकारे करतो.
आता मला सांगा, हा सम्राटची खरेदी कुठून केलेली आहे?
सम्राटची खरेदी आम्ही इकडनं गो- पळत असतानाच घोड्या बैलात नाही केलेली आहे.
हां, आणि राजाजी
राजा त्या बच्चा तयार केलेला आहे,
बच्चा म्हणजे कुठून घेतलेलं काय हिची खरेदी?
अं, गाडीतनंच घेतलेला आहे.
गाडीतूनच घेतलेला. आणि तो जो चिमण्या हा पण तुमच्या एक ग्रुपचा टॉपचा चांगला बैल पळतोय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो, टॉप. त्याच्याबद्दल सांगायचं म्हणजे त्याच्या एवढी गती आमच्या भागात कुठल्याच बैलाला नाही आहे.
हां, म्हणजे राजा आणि सम्राट हे चिमण्या या तिघांना आता तुमच्या इथं
सम्राट आणि चिमण्या तिघं म्हणजे सेम एकमेकात पळणारे बैल आहेत.
हां
असं काही नाही की जेणेकरून राजा चिमण्या जरी पळले तरी गाडी टॉपलाच पळते, सम्राट आणि चिमण्या जरी पळले ती ती गाडी टॉपला पळते, आणि राजा आणि सम्राट जरी पळाले तरी टॉपला पळते.
हां हम्म. म्हणजे ती जी तिन्ही बैल आहेत एकत्र पळली तरी गाडी टॉपलाच राहते.
हो हो.
तर आपल्यासोबत आहेत ज्यांनी या जोडीला सगळ्यात प्रथम महाराष्ट्रात म्हणजे सातारा भागात ओळख आणली ते जाकीर शेठ. जाकीर शेठ नमस्कार. तर आता तुम्ही जसं ही जी जोडी आहे ही आता एक सेलिब्रिटीज झालेली आहे, तर जाईल त्या मैदानात प्रत्येक पहिल्यांदा विचारतात की सम्राट आणि राजा आलाय का, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हा.
एवढं जे प्रेम भेटते त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता मेन मुद्दा आहे ना, आपण बी एक प्रेमसाठी बऱ्याच दिवसांना मेहनत चालू होती आणि ते मेहनतीत आज यश मिळालं आपल्याला.
हां, असं म्हणतात की जे म्हणजे तुमच्या इकडं तुमच्या भागात तुम्ही एक प्रसिद्ध बैलगाडा मालक आहे, भरपूर वर्षापासून तुम्हाला पण हा पूर्वीचा नाद आहे, तर किती वर्ष झाले तुम्ही या नादात आहात?
हा हा
बैल घडलीत, किती बैल झालीत?
बरेच लई बैल झाले, लई लई.
हां, मग त्यातली टॉपची तुम्हाला ही जोडी.
याच्यापेक्षा टॉपचे तर बरेच बैलांनी गेले.
होय.
हा, पण बाई इकडं आलो ना, इकडे चर्चा होती, असं मेन मुद्दा असे नाही ते याच्यापेक्षा लई टॉपचे बैल आमच्या सेकंदात पळिले आम्ही.
प हां, से म्हणजे पुणे भागात सेकंदात तिकडे तुम्ही दिलेले तिकडे शंक शंकरपटामध्ये.
आमच्या आमच्याकडं चकडीला, हा शंकरपाटाला. हा,
तर आता तुम्ही इकडं आलात तर तुम्हाला आता इकडचा खेळाची आवड जास्त आहे का तुम्हाला परत शंकरपटात खेळाय?
आणि इकडली जास्त आवड आहे, त्यामुळे तिकडं आलो आहे.
ठीक इकडं आता ही बै जोडी किती दिवसातनं पळवतात तुम्ही काय
तर एक आठ दिवसाचं दहा दिवसाचं गॅपनं पळतो.
पळवता?
हा,
जर समजा आपले सातारा भागात किंवा कराड भागात, पुणे भागात, मुंबईमध्ये ही जर अ, जोडीला पैऱ्यानं जर मागत असेल तर तुम्ही पैऱ्याला देतात का बैल?
हा देतो ना, काही अडचण नाही द्यायला. पण सध्या आता आपली गाडी घरची पळते, त्यामुळं मोठ्या मैदानात ही घरचीच गाडी आणतो.
मोठ्या मैदानात गरजे जर एका कोणाला समजा पैरा पाहिजे असेल तर एखादा मैदान तरी देशाल का?
हा देतो ना.
कारण की भरपूर जणांची इच्छा आहे की.
हा लई जणांची इच्छा आहे, करू दम्मा दम्मा साऱ्याची इच्छा. आता एकदम तर आपण साऱ्याची इच्छा नाही पूर्ण करू शकत.
होय. आणि मध्ये एक तुमचं एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालेलं की मथुरसोबत अ, पळवायचं, ते काय विषय होता?
हा मग पळू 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 शंभर टक्के पळू, त्याच्यातला काही विषय नाही. त्या बायलासोबत सोबत बी पळू, दुसऱ्या बायलासोबत बी पळू, त्याच्यातला विषय नाही.
हं. आता कसं सगळ्यांना या जोडीसोबत पळायचं आहे किंवा सम्राटसोबत पळायचं आहे, राजासोबत पळायचं आहे. तसंच अम, मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं किंवा आमच्या प्रेक्षकांना की तुम्हाला इथल्या कुठल्या कुठल्या बैलांसोबत पळायची इच्छा आहे की बाबा आपला सम्राट राजा या ग- बैलांच्या पैऱ्यातनी पळावा.
नाही आता बरेच आता चांगले चांगले बैल आहे, ते बी टॉप तो पण बैल आता एक दहा पंधरा जोडे, त्याच्यातून कोणी पण एक नंबर करू शकतो कुठं पण.
हं. पण एक तुम्ही चा- एक दोन चार नावं सांगू शकता की बाबा ह्या पै बैलांच्या बरोबर माझी पळ ह्या दोघातल्या एका बैलांना पळवायची इच्छा आहे, अशा बैलांची नावं सांगा की.
नाही आता इच्छा बरीच आहे, करू आता दम्मा दम्मा तुम्हाला दिसा.
हां. अ, तरी नावं सांगितलं असतं म्हणजे प्रेक्षकांना पण कळलं असतं किंवा ज्या बैल मालकाला तुमची तुमच्यासोबत पळायची इच्छा आहे किंवा तुम्हाला त्यांच्यासोबत पळायची इच्छा आहे हे त्यांना पण कळेल.
चांगलीच नंदी, आता मी नाव घेऊ शकत नाही, पायरी होईल तेव्हा बोलू.
हां. म्हणजे जे सगळे टॉपच्या पैऱ्यातनी तुम्हाला पळायची इच्छा आहे.
हा हा.
हां. आता अजून एक मला जाणून घ्यायचं आहे की ही जी जोडी आहे, ही जोडी तुम्ही अ, सगळे तुम्ही सांभाळ करता, यांचा रतीब काय असतो, यांचे खाण?
तर ती काही नाही, गव्हाचा बलडा, उडीद डाळ, हरभऱ्या डाळ अशी या पद्धतीने बलडा, दूध पण राहतो.
हां. आता असं हं, गुळ राहतो.
हा गुळ पण बदाम पण राहतो.
तेच तुमच्या इकडं असं समज समजलं जातं की ती तुमच्याकडची जी बैल आहेत तिथं गु अ, बदाम, काजू वगैरे असे म्हणजे चांगला आहार आहे, त्याचा काय फायदा होतो?
हा हा हा. ब बैलाला कॅल्शियम राहतं, बैलाला चांगली दमक राहते तिथं.
हां.
हम्म.
एक ताकद राहते बैलांची.
त्या पद्धतीने देतो. हा
आणि त्यांना जर आता तुम्ही राजाला सम्राटला शिकवलं, जसं यांनी सांगितलं, या दादांनी सांगितलं की सुरुवातीला भाद्या बैलातनं सुरुवातीची शेतीच्या बैलातनी, परत घोड्या बैलात करता. तुम्हाला म्हणजे ती मैदानला कधी काढता की तुम्हाला वाटलं तर बाबा हे बैल आता आपल्याला मैदानला आपण पळवू शकतो असं?
आपल्याला रेशनला बा गती लागली वासराला तरच मैदानात घालायचं.
हम्म. आणि म्हणजे सुरुवात अ, कुठल्या वयापासून म्हणजे करता, आदतमध्ये, दुशामध्ये?
नाही, थोडंसं शरीर मोठं झालं ना, आदत पण करतो, पण तब्येत ते चांगली झाली ना तेव्हापासून
हां. म्हणजे बैलाच्या अंगात ताकद आली की.
तर लोक मैदानात नाही काढीत.
हां.
लहान वासरं कधीच नाही आणत मग बारके जास्त.
हां. बघा एक.
आणि ते बारक्या पण हाणून बी बघले ना, कोणत्या ताकदमुळं पळल्या जात नाही, त्यामुळं माणसाला चांगलं छकडी ओढायची तोवर लोक छकडीला नाही झोपायचं.
हम्म. हम्म. हं. बघा मित्रांनो, यांनी एक मोलाचा संदेश दिलाय की जोपर्यंत आपल्या वासरात किंवा आपल्या बैलात ताकद हो येत नाही, त्याचं शरीरयष्टी जी मज मजबूत होत नाही, तोपर्यंत हे मैदानात काढत नाही. छोटे बच्चे तर हे अजिबात मैदानात आणत नाहीत, कारण की जर एखादी वस्तू चांगली असेल आपल्याकडे तर एखाद्या मोठ्या बैलात घातलं तर त्याच्या ताकदीनं त्या वस्तूचं मात्र पण होऊ शकतं.
हा
म्हणून ते जे आहेत एकदम व्यवस्थित नियोजनबद्ध बैलाची ताकद अंगात आली की ते बैल आपल्याला पळताना मैदानात दिसतं.
हा
आता जसं आजच्या या मैदानात तुम्ही आलाय, हिंद केसरी जयंत केसरीचं जे मैदान आहे कासेगावचं, या मैदानचं तुम्ही फाटी वगैरे बघून आला आजच्याला, मैदानाबद्दल काय सांगाल, कसं काय मैदान आहे?
हा हा मैदानचं आज एक नंबर नियोजन आहे, जे चांगलं आहे एकदम भारी.
हां, कसं प्रेक्षकांना बसायला गॅलरी वगैरे आहे?
लय एक नंबर, लय एक नंबर नियोजन.
ह्याच्या आधी असं तुम्ही मैदान म्हणजे बघितलेलं का?
हा हा बरेच मैदान आहे, पण आज एकच नंबर नियोजन आहे. आज प्रत्येक मैदानाला असं नियोजन असलं ना नांदच कोळा राहील.
असं नियोजन प्रत्येक आयोजकांनी केलं पाहिजे आहे. चालेल. आणि आज काय अपेक्षा आपल्या सम्राट राजाकडून काय अपेक्षा ठेवल्या
बघू आता आजची अपेक्षा आहे फक्त त्याची फायनलला राहावं.
आहे? आज गुलालाची अपेक्षा आहे तुम्हाला.
हो.
आणि येत्या आगामी काळात ही जोडी आपल्याला कुठल्या मैदानात पळताना दिसेल?
अजून पुढं नियोजन फिक्स नाही झालं आमचं, पुढं फिक्स झाल्यावर करू काहीतरी.
हां, तर म्हणजे किती दिवसांच्या गॅपने पळत?
आमच्याकडे एक नाशिक भागात बी दोन लाख रुपयाचं मैदान पडलं.
हां.
अजून आमचं डोक्यात आहे बा तिकडं त्या मैदानाला पण गाडी पळायची आमच्या भागात, त्यामुळे अजून इकडले बी फिक्स नाही झाले.
हं. हां.
बघ हे मैदान झाल्यावर करू काहीतरी.
आणि एक मध्ये एक मैदान झालेलं कन्नडचं, त्या मैदानात आपल्या सम्रा सम्राटनं दोन नंबर केलेला, एक नंबर केलेला सम्राट.
हा हा एक नंबर केलं सम्राट आणि साई संतोष तोडकरचा.
हां, तर त्या ते ती म्हणजे ते तीन फेरच मैदान होतं बरोबर?
हा हो हो
हां, तिथं एक नंबर केलेला.
हा
तिकडेही सम्राट आपला कायम गुलाल टॉपलाच पळतं.
हो हो
ते नियोजन कसं झालेलं साईचं आणि सम्राटचं वगैरे?
आमचे देवदास महाराज आहे, त्याची पण आमची मैत्री, बैल त्याच्याकडे राहतो साई, आणि त्या हिशोबानं त्याने फोन केला बा आपल्याला एक मैदान बैल लागतो, म्हणलं इथलचा एक मैदान नियोजन करू आपण, तर तिथं नियोजन केलं सम्राट.
हां. हां. हं. तिकडं नियोजन केलेलं. आणि इकडं तुम्ही सातारा भागात वगैरे आला तर इथं तुम्ही मैदानालाच थांबता की आपलं कुठं मुक्कामाला दुसरीकडे असतं?
आता प्रदीप नानाची तो आमची ते चांगली ओळख आहे, मैत्री बी, त्यामुळं तिथे थांबलो.
प्रदीप नानांच्या इथे आपले रेटरे कापूसखेड, प्रदीप नानांच्या इथं कापूसखेडच्या इथं तुम्ही असताय मुक्कामाला.
हा कापूस केडला. हा हो
कशा वाटते प्रदीप नानांचा स्वभाव कसा आहे?
एक नंबर सोबत.
हां, तुमची आणि त्यांची ओळख कशी काय झाली
आपण राजाच्या जोडीचा सिकंदर म्हणून खूण देईल त्याला, एक नंबर खूण पळते.
त्यांना? हां, म्हणजे त्या
हा फक्त पायऱ्या मा वाचून अजून सध्या माग आहे, शंभर टक्के चर्चात येणार एक नंबरात दम्मा दम्मानं.
हां, म्हणजे तुमच्या दावणीतला एक अं, प्रदीप नानांच्या दावणीला वस्तू आहे, मग त्यांना जो सिकंदर आणि आपला जो सम्राट आहे, ती गाडी कधी पळताना दिसेल?
हा हा हो हां, पळण पळण शंभर टक्के पळण, दमन आता पळण, तिथून पुढं पळण.
चालेल, जास्त तुमचा वेळ घेत नाही, कारण की आता तुम्हाला पण गटाची जायची तयारी करायची आहे.
हो.
जाकीर शेठ आणि राठोड दादा, तुम्ही दिलेल्या वेळेबद्दल नाद महाराष्ट्राच्या या चॅनलवरून मी तुमचा आभार व्यक्त करतो आणि या मैदानासाठी आजच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.